तुमचा स्वभाव दैवी आहे की आसुरी? तुमच्या मनाचा प्रवास स्वर्गाकडे चालला आहे की अंधाऱ्या खड्ड्याकडे? हे भगवद्गीतेचे तत्वज्ञान तुमचे जीवन कायमचे बदलू शकते. गीता सांगते, अभयम सत्वसंशुद्धेर्ज्ञानयोग व्यवस्थितिः दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. श्रीकृष्ण सांगतात, मानवी स्वभावाची दोन रूपं आहेत, एक दैवी, दुसरी आसुरी. दैवी प्रवृत्ती तुमच्या आत्म्याला उन्नत करते, तर आसुरी प्रवृत्ती तुमच्या मनाला अधोगतीकडे ढकलते. दैवी प्रवृत्ती म्हणजे निर्भयता, मनात शुचिता, सत्य, सहनशीलता, मोठे दान आणि आत्मसंयम. आणि आसुरी प्रवृत्ती म्हणजे अहंकार, क्रोध, लोभ, दंभ, द्वेष आणि कपटाची वाढ. तुम्ही जन्माने दैवी असताना आसुरी. तुमच्या कृती तुम्हाला या दोन मार्गांपैकी एकावर नेतात. ही निवडीची शक्ती फक्त तुमच्याकडे आहे. दैवी प्रवृत्ती तुमच्या मनाला शांत करून तुम्हाला स्वतःशी आणि परमेश्वराशी जोडतात. अंतःकरण निर्मळ होते आणि त्यातून ज्ञानाचा प्रकाश जन्म घेतो. आसुरी प्रवृत्ती मनात गोंधळ निर्माण करून तुम्हाला स्वतःपासून तोडतात. राग, भीती आणि असूया वाढवून आत्म्याचा प्रकाश कमी करतात. मित्रांनो, ही केवळ शिकवण नाही, हा जीवनाला बदलणारा अंतिम संदेश आहे. कृपया आता तुमचे लक्ष ढळू देऊ नका. क्षणभर थांबा आणि स्वतःला विचारा की माझ्यात दैवी गुण जास्त आहेत की आसुरी प्रवृत्ती हळूच वर चढत आहेत. श्रीकृष्ण स्पष्ट करतात, दैवी मार्ग म्हणजे उजेडाकडे जाणं, आसुरी मार्ग म्हणजे अंधाराकडे जाणं. जर मनात अहंकार असेल तर त्यावर ज्ञानाचा प्रकाश टाका. जर मनात लोभ असेल तर दानाची भावना जागवा. जर राग असेल तर क्षमेचा दीप लावा. हाच आहे दैवी मार्ग, जिथे प्रत्येक दोषाचा उपाय आहे. नमस्कार. हा होता भाग 41, दैवी आणि आसुरी प्रवृत्तींचे गूढ तत्वज्ञान. पुढील भागात जाणून घेऊ मानवधर्म आणि स्वधर्माचं गहन तत्वज्ञान. पुढचा भाग नक्की ऐका, फक्त अमोघ चॅनलवर, उद्या सकाळी 8 वाजता. जय श्रीकृष्ण.